असं हे खमंग आणि चविष्ट सारण तयार झालं की करंजीसुद्धा अगदी रुचकर होते. तर हे असं खमंग, चविष्ट, योग्य आणि अचूक प्रमाणात बनवलेलं एक किलो प्रमाणात हे करंजीचं सारण कसं बनवायचं ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी चविष्ट असं हे करंजीचं सारण कसं करायचं ते बघणार आहोत. वाटीचं आणि वजनाचं दोन्ही प्रमाण मी इथे सांगणार आहे. या वाटीने संपूर्ण प्रमाण मी मोजून घेतलेलं आहे आणि सगळ्यात आधी इथे मी सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे. हवा दमट आहे त्यामुळे खोबरं खिसून जर असंच बाहेर ठेवलं तर ते खराब होण्याची किंवा कुबटण्याची शक्यता असते. त्यामुळे मी हे खोबरं खिसून अगदी हलकंसं गरम करून थंड झाल्यानंतर एअरटाईट डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवलं होतं. सारण करते वेळीच तुम्ही जर खोबरं खिसून घेतलात तर काहीच हरकत नाही, पण पूर्वतयारी म्हणून आधी जर तुम्ही खोबरं खिसून ठेवणार असाल तर या पद्धतीने ठेवायचं आहे, म्हणजे ते खराब होणार नाही. वाटीने म्हणाल तर वाटी अगदी दाबून भरून अशा चार वाट्या हे खोबरं मी घेतलेलं आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर तीनशे ग्रॅम हे खोबरं आहे. यासोबतच इथे मी बारीक असा रवा घेतलेला आहे. वाटीने म्हणाल तर दोन वाटी अगदी शिगोशिग भरून हा मी रवा घेतलेला आहे आणि वजनामध्ये दोनशे ग्रॅम हा रवा आहे. इथे मी साखर चारशे ग्रॅम घेतलेली आहे आणि वाटीने म्हणाल तर चार वाट्या ही साखर घेतलेली आहे. या प्रमाणामध्ये भरपूर गोड असं हे सारण होतं आणि सारण गोड झालं की करंजीसुद्धा छान गोड होते. पण तुम्हाला जर अगदी गोड सारण नको असेल किंवा करंजी अगदीच गोड नको असेल तर हे साखरेचं प्रमाण तुम्ही कमी करून घेऊ शकताय. आता हे सारण तुम्हाला जर एक किलो प्रमाणात बनवायचं आहे आणि कमी गोडाचं हवं असेल तर साडेतीनशे ग्रॅम साखर घ्यायची आहे आणि पन्नास ग्रॅम सुक्या खोबऱ्याचा किस किंवा मग रवा वाढवायचा आहे. म्हणजे एक किलो प्रमाणात अगदी परफेक्ट हे सारण बनून तयार होतं आणि कमी गोडाचं सुद्धा बनतं. ही साखर मिक्सरला फिरून बारीक अशी दळून घेणार आहे आणि इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तर हे ड्रायफ्रूट्स, तीळ हे सगळं मिळून मी शंभर ग्रॅम घेतलेलं आहे. तर हे ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं नसेल नाही घातला तरी चालू शकतं. तिळाचं प्रमाण तुम्ही वाढवून घेतला तरी चालेल. तर इथे मी काजू, बदाम, बेदाणे आणि हे तीळ घेतलेले आहेत. यामध्ये जर तुम्हाला खसखस घालायची असेल तर तीसुद्धा घालू शकता. तर आता एक एक साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं साहित्य मी कढईमध्ये भाजून घेणार आहे. कढईमध्ये दोन चमचे तूप घातलेलं आहे. तुपावरती हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. मध्यम ते बारीक गॅसवरती हलक्याशा गुलाबी रंगावरती मस्त खमंग आणि खरपूस असा हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगदी बारीक असा रवा इथे आपल्याला वापरायचा आहे. जास्त मोठ्या आचेवरती हा रवा भाजायचा नाही आहे. बारीक गॅसवरती किंवा अगदी मध्यम गॅसवरतीच भाजायचा, म्हणजे अगदी खमंग असा भाजला जातो आणि या रव्यामुळे सारण खमंग आणि चविष्ट लागतं आणि करंजीसुद्धा अगदी चविष्ट होते. तर इथे बारीक गॅसवरती हा रवा मी पाच ते सहा मिनिटे छान भाजून घेतलेला आहे. मस्त हलकासा गुलाबी रंग आलेला आहे, खमंग याचा सुवाससुद्धा येत आहे. तर हा रवा छान असा भाजून झालेला आहे.
हा रवा आता मी काढून घेतलेला आहे. एखाद्या पसरट भांड्यामध्ये काढायचा म्हणजे तो पटकन थंड होतो आणि सारण मिक्स करायला सुद्धा सोपं जातं. पुन्हा कढईमध्ये दोन चमचे तूप घातलेलं आहे. तुपावरती सगळ्यात आधी हे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आणि इथे गॅस अगदी कमी ठेवायचा आहे, नाहीतर मग हे ड्रायफ्रूट्स करपू शकतात, कारण अगदी बारीक याचे काप करून घेतलेले आहेत. तर अगदी हलकंसं हे परतून झालं की याच्यामध्येच मी तीळ घालते आणि तीळसुद्धा याच्यासोबत छान खमंग अशी भाजून घेते. गॅस अजूनही अगदी बारीक असा ठेवलेला आहे. यामध्ये तुम्हाला हवी असेल तर चारोळीसुद्धा तुम्ही वापरू शकताय. तर हे सगळं साहित्य अगदी खमंग असं मी अगदी बारीक गॅसवरती भाजून घेतलेलं आहे. खमंग असा याचा सुवास येत आहे. आणि आता यामध्येच सुकं खोबरं घालायचं आहे आणि हे सुद्धा मी दोन ते तीन मिनिट अगदी बारीक गॅसवरती परतून घेते. खोबरं आधीच मी थोडंसं गरम करून ठेवलं होतं, जास्त भाजायची गरज नाही आहे, पण तरीही तुपावरती याला हलकंसं पुन्हा एकदा मी मिक्स करून घेते किंवा परतून घेते. खोबरं भाजताना गॅस अगदी मंद ठेवायचा आहे आणि अगदी हलकासा रंग यायला लागला की गॅस लगेच बंद करायचा आहे, कारण कढई गरम असते, तेवढ्यावरती ते खोबरं छान भाजलं जातं किंवा खोबरं भाजल्याबरोबर लगेचच एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर हे खोबरं मी अगदी मंद गॅसवरती दोन ते तीन मिनिटे तुपावरती परतून घेतलं आणि हे खोबरं बघा छान असं खमंग भाजलं गेलेलं आहे आणि खमंग असा याचा सुवाससुद्धा येत आहे. यापेक्षा जास्त रंगावरती आपल्याला हे खोबरं भाजायचं नाही आहे. तर गॅस इथे मी बंद केलेला आहे आणि हे खोबरंसुद्धा या भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि हे सगळं साहित्य आता आपल्याला पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. भाजून घेतलेलं सगळं साहित्य पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि हे थंड होत होतं तोपर्यंत मी मिक्सरला साखर फिरवून घेतली आणि त्याची छान पावडर बनवून घेतली. तर आता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेते. हे सगळं मिक्स करत असताना या सगळ्या साहित्याचा खमंग असा भाजलेला अगदी छान असा सुवास येत आहे. असा सुवास आला पाहिजे म्हणजे सारण अगदी खमंग आणि फार चविष्ट होणार आहे. तर आता हे सगळं साहित्य मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये पिठी साखर घालायची आहे. तर मोजून घेतलेली चारशे ग्रॅम सगळी साखर मी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे, पण सगळी साखर एकदम न वापरता थोडी साखर शिल्लक ठेवणार आहे आणि राहिलेली सगळी साखर घालून हे सारण व्यवस्थित मिक्स करून चेक करून मगच राहिलेली साखर गरजेनुसार वापरणार आहे. तर इथे मी थोडीशी साखर शिल्लक ठेवली आणि ही घातलेली साखर या सारणामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. भाजून घेतलेलं किंवा तुपावरती परतून घेतलेलं सगळं साहित्य पूर्णपणे थंड झाल्यानंतरच यामध्ये साखर घालायची आहे. हे सगळं साहित्य गरम असताना जर तुम्ही साखर घातली तर साखरेला पाणी सुटतं आणि असं हे मोकळं सारण न होता थोडंसं ओलसर होतं. तर इथे घातलेली सगळी साखर मी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे आणि आता या सारणाची थोडीशी चव घेऊन बघते आणि इथे मला सारण थोडंसं कमी गोडाचं वाटतं, त्यामुळे राहिलेली सगळी साखर यामध्ये मी घालते आणि हे पुन्हा एकदा छान मिक्स करून घेते. तर मला करंजी अगदी गोड आवडते, त्याच्यामुळे हे सारणसुद्धा छान गोड हवं.
तर हे मी माझ्या गोडाच्या प्रमाणे यामध्ये साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या गोडाच्या आवडीप्रमाणे यामध्ये साखर घालू शकता. घातलेली सगळी साखर पुन्हा एकदा व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली. छान असं मस्त खमंग सारण तयार झालेलं आहे. याची चव अजून वाढवण्यासाठी यामध्ये आपल्याला घालायची आहे वेलदोड्याची पावडर. तर इथे छोटे दोन चमचे ही वेलदोड्याची पावडर मी घालते आणि यासोबतच थोडंसं जायफळ याच्यामध्ये मी खिसून घालणार आहे. तुम्ही जायफळची पावडरसुद्धा घालू शकताय. तर जायफळ घातल्यामुळे या सारणाची चव अजून वाढते, खूप खमंग असं सारण लागतं. तर तुम्ही जर जायफळ घालत नसाल तर जरूर घाला. अगदी छोटा अर्धा चमचा इथे मी जायफळची पावडर घातलेली आहे. आणि आता हे पुन्हा एकदा सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. सगळं साहित्य व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. मस्त खमंग चविष्ट असं हे सारण तयार झालेलं आहे. एक किलो प्रमाणामध्ये हे असं सारण बनून तयार झालेलं आहे. फार चविष्ट असं हे सारण तयार झालेलं आहे. यापासून बनणारी करंजीसुद्धा अगदी खमंग आणि चविष्ट होणार आहे. तर असं हे सारण बनवून एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये भरून तुम्ही अगदी महिनाभर हे ठेवू शकता. खूप छान राहतं. यात वापरलेलं सगळं साहित्य खमंग आणि खरपूस असं भाजलं गेलेलं आहे, त्यामुळे सारण अजिबात खराब होत नाही किंवा खोबरंसुद्धा अजिबात कुबटलं जाणार नाही. हे सारण वापरून सगळ्या प्रकारच्या करंज्या अगदी खमंग आणि खुसखुशीत होतात. अगदी रव्याची, रवा मैदा वापरून केलेली, मैद्याची किंवा साठा लावून केलेली मस्त लेयरवाली करंजीसुद्धा तुम्ही हे सारण वापरून केलात तर सगळ्या प्रकारच्या करंज्या अगदी चविष्ट होतील. तर असं हे अगदी महिनाभर टिकणारं एक किलो प्रमाणात बनवलेलं हे करंजीचं सारण तुम्हीसुद्धा या पद्धतीने जरूर बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.